ज्यावेळेला महाविकास आघाडी सरकार बनलं, महायुती फुटली, त्यानंतर devendrafadnavis हा माणूस डिमॉरलाइज झालेला नव्हता ना, मोदी शहा डिमॉरलाइज झाले होते, पण कार्यकर्ता डिमॉरलाइज झाला होता. आणि ते जो सामान्य BJPचा कार्यकर्ता असा डिमॉरलाइज झालेला होता, अशा वेळेला त्याच्यावर चोची मारणं चालू होतं ना. रोज सकाळी 9 वाजता काय चालतं, ते तुमच्या अंगावर चोची मारल्या जात होता ना, तर त्या कार्यकर्त्याला आता बोल असं म्हणायची संधी द्यावी लागते. आता फोडला eknathshinde, आता फोडला अजितदादा, आता बोल. हे कार्यकर्त्याला जेव्हा बोलता येतं तेव्हा त्या कार्यकर्त्याला जी एक्साइटमेंट येते तेव्हा तो 5 किलोमीटरच्या ऐवजी 6-6.5 किलोमीटर जातो. आणि त्यासाठी आवश्यक असतं. मतांसाठी फोडाफोड झाली असं माझं बिलकुल मत नाही, अजिबात नाही. मतांमध्ये यातून काहीही फार मोठा फरक पडेल असं नाही आहे. पण दुसरी बाजू समजून घ्या, अरे पक्ष फुटला, आता काय करणार. समोरची बाजू त्या वेगाने धावत होती, त्यांचा वेग घटत जातो.